नमस्कार, मी सचिन चव्हाण, MCN News Jalna बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत संजीवनी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, आपल्या आरोग्याची संजीवनी, the skill to heal, the spirit to care.
शुक्रवारी मध्यरात्री एका ट्रकने दुचाकीला दिलेल्या धडकेत दुचाकीवरील दोन तरुण जागीच ठार झाल्याची घटना अंबड चौफुली परिसरात घडली आहे.
काल रात्रीच्या सुमारास रात्री साडेबारा वाजेच्या दरम्यान एका ट्रकने अंबड चौफुली परिसरात एका दुचाकीला धडक दिली. या अपघातात दुचाकीवरील दोन तरुण जागीच ठार झाले आहेत. दास भरत ढगे वय वर्ष पंचवीस राहणार सिरसवाडी आणि अशोक बाबासाहेब गायकवाड वय वर्ष पंचवीस राहणार सिरसवाडी अशी मयत तरुणांची नाव आहेत. या अपघाताची माहिती मिळताच नातेवाईकांनी दोघांना जिल्हा सामान्य रुग्णालय येथे नेले. डॉक्टरांनी तपासणी करून रात्रीच्या दोघांना मृत घोषित केलं आणि पुढील तपासणीसाठी शवविच्छेदन विभागात पाठवण्यात आलं. या घटनेची माहिती मिळताच तालुका पोलिसांनी घटनास्थळी जाऊन ट्रक आणि दुचाकी तालुका पोलीस स्टेशन येथे आणून लावली आहे. सध्या तालुका पोलीस ठाणे येथे एम एल सी दाखल करण्यात आली असून पुढील तपास तालुका पोलीस करतायत.
चौफुलीमध्ये काही अपघात झालाय, त्याच्यात दोन जण डेथ झाले, काय माहिती आहे?
हा काल रात्री अकरा वाजता अंबड चौफुली येथे एका ट्रकचा आणि मोटरसायकलचा अपघात झालेला आहे आणि त्या अपघातामध्ये दोन अ, जखमी अ, अपघात विभाग जिल्हा रुग्णालय येथे आणले गेले. त्यांचं एक दास भरत ढगे वय वर्ष पंचवीस आणि दुसरा अशोक गायकवाड वय वर्ष पंचवीस, दोघेही राहणार शिरसवाडी. परंतु इथं त्यांना ब्रॉड डेड घोषित केलं आणि ब्रॉड डेड घोषित केल्यानं या ठिकाणी आ- आमच्या डी एम ओनं पोलीस इन्फॉर्म केलं आणि पोलीस इन्फॉर्म झाल्यानंतर त्यांचा पंचनामा होऊन आमचे जे पोस्टमॉर्टम डॉक्टर आहेत त्यांनी पोस्टमॉर्टम दोन्ही डेड बॉडीवरती पोस्टमॉर्टम करून अ, अहवाल दिलेला आहे.
जालना पोलीस दलात नव्याने रुजू झालेल्या पोलीस निरीक्षक संतोष रुस्तुमवार साबळे यांनी तालुका जालना पोलीस ठाण्याचा पदभार स्वीकारला आहे. बघूयात.
जालना पोलीस दलात नव्याने रुजू झालेले पोलीस निरीक्षक संतोष रुस्तमराव साबळे यांनी आज तालुका जालना पोलीस ठाण्याचा पदभार स्वीकारला. यावेळी मावळते पोलीस निरीक्षक सुरेश उनवणे यांनी नव्याने रुजू झालेले संतोष साबळे पोलीस निरीक्षक यांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला. यावेळी तालुका पोलीस ठाण्यातील डीबी पथक प्रमुख पोलीस उपनिरीक्षक दिगंबर पवार, विलास आटोळे, गोपनीय शाखा बीट अंमलदार आदींसह तालुका पोलीस ठाण्यातील सर्व अधिकारी आणि पोलीस कर्मचाऱ्यांची उपस्थिती होती.
मुस्लिम बांधवांच्या बकरी ईद या सणाला अतिशय महत्त्व असून आज मोतीबाग ईदगाह येथे जालन्यातील मुस्लिम बांधवांच्या वतीने मोठ्या उत्साहात बकरी ईद सण साजरा करण्यात आला आहे. यावेळी मोतीबाग ईदगाह येथे शब्बीर मौलाना यांनी नमाजीचे पठण केलं आहे.
यावेळी पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल मुस्लिम बांधवांची गळाभेट घेत सर्वांना गुलाबपुष्प देऊन सर्वांना ईद सणाच्या शुभेच्छा दिल्या. या बकरी ईद सणानिमित्त शहरात असा चोख पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला असून शहरात ठिकठिकाणी फिक्स पॉईंट लावून पोलिसांमार्फत पेट्रोलिंग केली जात असल्याचं पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल यांनी यावेळी बोलताना सांगितलं. यावेळी मोतीबाग ईदगाह येथे मुस्लिम बांधवांना बकरी ईद सणानिमित्त शुभेच्छा देत्या वेळेस पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल, उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी, महानगरपालिकेचे आयुक्त संतोष खांडेकर, पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सिद्धार्थ माने, समाजसेवक गणेश सुपारकर, राम सत्कार, मोतीबाग ईदगाहचे मुतवल्ली शहा आलम खान, ज्येष्ठ नेते इक्बाल पाशा, सय्यद इर्शाद आदींसह मुस्लिम बांधवांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
शुभेच्छा द्यायला संदर्भात.
आज सर्वप्रथम सर्व जालनाकराला बकरीदची खूप खूप शुभेच्छा देतो पोलीस प्रशासनाच्या वतीने. आत्ताच नुकतेच बकरीदची नमाज शांततेने पार पडलेली आहे. मोठ्या प्रमाणात मुस्लिम बांधव आपले हे या नमाजमध्ये सामील होते आणि फार व्यवस्थितपणे नमाज पार पडलेली आहे. पूर्णपणे पोलिसाचा चाकचोबत बंदोबस्त आहे. सगळे ठिकाणी पेट्रोलिंग सुरू आहे आणि कुठलाच कोणालाच अडचण येणार नाही याप्रमाणे आम्ही सगळे नियोजन केलेले आहे आणि पूर्ण दिवसभर आमची पेट्रोलिंग आणि फिक्स पॉईंट राहणार आहे.
जालना जिल्ह्यातील गोसावी पांगरी येथील महादेव मंदिर संस्थानचे शालमगिरी महाराज यांचे निधन झाल्यानंतर त्यांच्या जागी आज सुरत येथील स्वामी विश्वेश्वरानंद महाराज यांना मठाधिपती म्हणून घोषित करण्यात आलंय. नाशिक येथील आनंद आखाड्याचे अधिपती स्वामी शंकरानंद महाराज यांनी त्यांची मठाधिपती म्हणून घोषणा करत चादर ओढण्याचा कार्यक्रम गोसावी पांगरी येथे संपन्न झाला आहे.
बारा गावची जहागिरी असलेले गोसावी पांगरी येथील महादेव संस्थान गेल्या अनेक वर्षापासून प्रसिद्ध आहे. मात्र या संस्थांची पाचशे एकर जमीन असताना या संस्थाचा कोणताही विकास झाला नसल्याचं आतापर्यंत दिसून आलंय. या संस्थाचे मठाधिपती श्यामलगिरी महाराज यांचे तेवीस मे रोजी निधन झाल्यानंतर आज त्यांच्या सोळाव्या जेवणाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी राज्यातून अनेक ठिकाणचे मठाधिपती आणि विविध आखाड्याचे साधू संत महंत आले होते. या सर्व महंतांच्या उपस्थितीत आनंद आखाड्याचे मठाधिपती स्वामी शंकरानंद महाराज यांनी विश्वेश्वरानंद महाराज यांची गोसावी पांगरी येथील महादेव संस्थाचे अधिपती म्हणून घोषणा केली. त्यानंतर त्यांचा संत महंतांच्या उपस्थितीत चादर होण्याचा कार्यक्रम पार पडला.
आज मैं अ, विश्वेश्वरानंद गिरी, आज हमने हमको समग समस सम, समग्र अखाड़े ने और अन्य अखाड़े के भी सभी साधु संतों ने आज मेरे पर संपूर्ण विश्वास किया और विश्वास करके आ, मैंने मुझे जो है गादी पर बैठाया है। अब मैं मेरी जवाबदारी है, क्योंकि वो जो मठ है आठ सौ वर्ष पूर्वी का मठ है आठ सौ वर्ष पूर्वी का मठ मठ होने के कारण आज उसकी स्थिति देख रहे हैं कि दयनीय है, दयनीय स्थिति है। उसके अंदर एक रहने के लिए एक रूम भी नहीं है और उसके अंदर पाँच सौ एकड़ ज़मीन थी। पूर्वी क्या पूर्वीच्या लोकांना ते सगळी काही जमीन बेच करके अभी मात्र उनके पास दो सौ सवा दो सौ एकड़ ज़मीन बची हुई है। तो इस अखाड़े के संतों ने पूज्य महाराज जी मंडलेश्वर जी महाराज आ, उन्होंने भी इसके अंदर अध्यक्षता उनकी थी। अखाड़े के संत थे, सभी अखाड़े से गणेशानंद जी महाराज भी थे और सभी अखाड़े के संत थे। और उन्होंने सभी ने जो है मेरे पर विश्वास करके मुझे कहा कि आप इस मठ की आप गादीपति बनो और इसका विकास करो। मैं सबको, अखाड़े को और सभी गांव को मैं विश्वास देता हूं कि आपको आने वाले समय, थोड़े ही समय के अंदर मैं इसको मठ को पुनः खड़ा करने के लिए कटिबद्ध हूँ। हम यहाँ पर आ, लोगों के लिए यहाँ हॉस्पिटल भी खोलेंगे, गुरुकुल खोलेंगे और आ, यहाँ गौशाला भी होगी और नाना प्रकार के जो है सांस्कृतिक कार्यक्रमों के लिए भी यहाँ पर बहुत अच्छा बनेगा और एक एक दिव्य मंदिर बनेगा, ताकि इसमें जो है इस मंदिर के अंदर ये एक बारह गांव का एक जागीरी है, उस जागीरी के अंदर आ, सभी लोग बारह गांव के लोग आएंगे। मैं मैं समझता हूं कि हजारों लोग इस मठ का उनको लाभ मिलेगा, धर्म लाभ मिलेगा।
स्वामी पांगरी येथील मठामध्ये आम्ही विश्वेश्वरानंद गिरी यांना गादीपती म्हणून आनंद आखाड्यातर्फे नियुक्त केलेला आहे.
या मठाचे काय वैशिष्ट्ये आहे?
या मठाचे हे या मठाचे वैशिष्ट्य हे आठशे वर्षापासून हा गुरु शिष्य परंपरेचा मठ आहे आणि या संबंध पंचक्रोशीचे हे मूळ गुरु गुरुपीठ आहे, गुरुघर आहे. तर या मठाचा अगोदरच्या महंताकडनं कुठल्याही प्रकारचे विकास झाला नाही. याच्या जमिनी विकल्या गेल्या, याचा याच्याकडनं कोणता सामाजिक, धार्मिक, आध्यात्मिक कुठलंही कार्य झाले नाही. याकरिता आम्ही या मठाच्या विकासाकरिता म्हणून स्वामी विश्वेश्वरानंद गिरीजी यांची नियुक्ती करत आहोत.
शिवसेना ठाकरे गटाच्या वतीने क्या हुआ तेरा वादा असं म्हणत सरकारला जाब विचारला जातोय. शिवसेना ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख भास्कर आंबेकर यांच्या नेतृत्वाखाली आज स्थानिक आमदार अर्जुनराव खोतकर यांना विविध मागण्यांसंदर्भात निवेदन देण्यात आलंय.
अरे भाऊ और दादा, अरे भाऊ और दादा, भाऊ और दादा, अरे भाऊ और दादा, भाऊ और दादा.
निवडणुकीच्या काळामध्ये सरकारने आश्वासने दिली होती. यामध्ये नागरिकांना चोवीस तास वीज, लाडक्या बहिणींना दीड हजार वरून एकवीसशे रुपये देणार, शेतकऱ्यांची कर्जमाफी करणार यासह निवडणुकीच्या काळात नागरिकांना दिलेली आश्वासने या सर्व विषयांना अनुसरून आज शिवसेना उबाठा गटाच्या वतीने जिल्हाप्रमुख भास्करराव आंबेकर यांच्या नेतृत्वाखाली स्थानिक आमदार अर्जुनराव खोतकर यांना क्या हुआ तेरा वादा असा सवाल घेऊन शासकीय विश्रामगृह येथे मृदुंग गजरात क्या हुआ तेरा वादा असा सवाल विचारत आमदार अर्जुन खोतकर यांना निवेदन देण्यात आले. यावेळी मुरलीधर शेजवळ, बाबूराव पवार, हरिहर शिंदे, बाला परदेशी, दुर्गेश कोठाटीवाले, जे के चव्हाण, संदीप झारखंडे, संदीप नाईकवाडे, डॉक्टर राजेश राऊत, शंकर जाधव, गंगूबाई वानखेडे, मंगल मिटकर यांच्यासह शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. यावेळी जालना मतदारसंघाचे आमदार अर्जुन खोतकर यांनी हे निवेदन स्वीकारून या सर्व विषय मी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांच्यापर्यंत पोहोचण्याचे काम करणार, तसेच विधानभवनात देखील या सर्व मुद्द्यावर विषय मांडणार असल्याची त्यांनी ग्वाही दिली आहे.
घेऊन निवेदन देत आहे. काय नेमके आंदोलन आहे, आंदोलनाचं काय स्वरूप?
या आंदोलनाचं असं स्वरूप आहे की मी आधी सांगितलं की महाराष्ट्र ही संतांची आणि समाजसुधारकांची भूमी आहे. संतांचं आणि शेतकऱ्यांचं, उपेक्षितांशी हा विचार संतांच्या डोक्यामध्ये या महाराष्ट्रामध्ये होता आणि म्हणून त्यांनी आपल्या प्रत्येक अभंगामध्ये या शेतकऱ्यांविषयी काही ना काहीतरी आपले अभंग रचलेले आहेत की कांदा मुळा भाजी अवघी विठाई माझी हे सांगणारे संत, वृक्षवल्ली आम्हा सोयरे हे हे सांगणारे संत, नगरेची वसावी जलाशय निर्मावी उपवने लावावी नानाविध हे सांगणारे संत ज्ञानेश्वर महाराज, तुकाराम महाराज, या सर्व संतांच्या डोक्यामध्ये हा शेतकऱ्यांचा विचार होता. आणि आज शेतकऱ्यांना खोटे आश्वासनं देऊन सत्तेत येणारे राज्यकर्ते याच महाराष्ट्राने बघितले आणि म्हणून आपल्या निवडणुकांच्या काळामध्ये शेतकऱ्यांना जी आश्वासनं दिली होती की आम्ही सत्तेत आलो तर आम्ही तुम्हाला चोवीस तास वीज देऊ, आज आमचा प्रश्न आहे क्या हुआ तेरा वादा, हे वादे केले होते तुम्ही. तुम्ही सांगितलं की आम्ही सत्तेत आल्यानंतर सर्व शेतकऱ्यांना कर्जमुक्त करू, क्या हुआ तेरा वादा, हा आमचा प्रश्न आहे. तुम्ही सांगितलं की ज्या लाडक्या बहिणी खूप मोठा गाजावाजा केला आणि लाडक्या बहिणींना आम्ही पंधराशेचे आता एकवीसशे रुपये देऊ वादा केला होता ना, आता क्या हुआ तेरा वादा, असे एक नव्हे अनेक वादे सर्वसामान्य भोळ्या भाबड्या जनतेला तुम्ही केले, सत्ता हस्तगत केली. म्हणून आम्ही आता सहा महिन्यानंतर तुम्हाला विचारतोय क्या हुआ तेरा वादा. आणि म्हणून संतांच्या डोक्यात हा शेतकऱ्यांचा कष्टकऱ्यांचा विचार होता, ही संतांची भूमी, म्हणून आम्ही ह्या वारकरी दिंडीच्या माध्यमातून आज इथं जे स्थानिक आमदार आहेत सत्ताधारी पार्टीचे त्यांना जाब विचारण्यासाठी या ठिकाणी आम्ही आलो. हे असं आंदोलन सारखं, हे बघा एक लक्षात घ्या, शिवसेना म्हणजे आंदोलन आणि आंदोलन म्हणजे जनतेसाठी, हे सारखं चालूच राहणार आहे वेगवेगळ्या प्रश्नांवर.
अ, भाऊ ठाकरे गटाच्या वतीनं आंदोलन करत तुम्हाला निवेदन देण्यात आलेलं आहे, काय सांगाल, काय मागण्या आहेत?
हे बघा, मी मगाशी म्हणल्याप्रमाणे की नको लोकशाही आणि हा त्यांचा अधिकार आहे. सरकार या ठिकाणी जर चुकत असेल, सरकार कमी पडत असेल तर ते विरोधी पक्षाने लक्षात आणून देणं हे त्यांची जबाबदारी आहे आणि त्या जबाबदारीनुसार त्यांनी हे आंदोलन या ठिकाणी केलं आणि आम्हाला या गोष्टी सांगितल्या. मी तातडीनं माननीय मुख्यमंत्री महोदय, माननीय दोन्ही उपमुख्यमंत्री महोदय या आंदोलनाची कल्पना त्यांना देईल. जे आंदोलन जे निवेदन माझ्याकडे आलं ते निवेदन तिघांनाही या ठिकाणी पाठवल. विधानसभेचे अध्यक्ष आणि उपाध्य विधानसभेचे सभापती यांनाही हे निवेदन पाठवेल आणि येणाऱ्या विधानसभेमध्ये ज्या काही भावना यांच्या आहेत त्या शेतकऱ्यांच्या वतीने मी सभागृहावर त्यामध्ये मांडण्याचा प्रयत्न करेल. खरं तर ही एक चांगली गोष्ट आहे की अशा पद्धतीनं सरकार दरबारमध्ये अशा आपल्या शेतकऱ्यांचा आवाज होऊन या ठिकाणी आपल्या समस्या मा शेतकऱ्यांच्या समस्या मांडणं, आम्ही याचा आदर करतो.
याबरोबरच हे बातमीपत्र इथंच संपलंय. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत राहा MCN news जालना. नमस्कार.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है।
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं।
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी।
कालिका सरिया लाना मत भूलना।
कालिका टी एम टी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु।
कालिका सरिया मैं भूली नहीं।
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टी एम टी, फैसला जो मजबूत हो.
Sanjeevani multispeciality hospital, Rishi park, Ambad Chauphuli, Jalna. Mahatma Jyotiba Phule Jan Arogya Yojana आणि प्रधानमंत्री जन आरोग्य आयुष्मान भारत योजना उपलब्ध. मेडिसिन विभाग, बालरोग विभाग, स्त्रीरोग विभाग, अस्थिरोग विभाग, सर्जरी विभाग, नाक कान घसा विभाग आणि पॅथॉलॉजी विभागात काम करणारी तज्ज्ञ डॉक्टरांची टीम. उपलब्ध सुविधा: I C U, N I C U, Jalna शहरातील अद्ययावत Ultima of hundred with stent boost cath lab, modular operation theatre, dialysis विभाग, cardiac care unit, C C U, angiography सुविधा, एन्जिओप्लास्टी सुविधा, चोवीस तास अत्यावश्यक सेवा आणि कार्डियाक ॲम्ब्युलन्स उपलब्ध. महाराष्ट्र पोलीस कुटुंब आरोग्य योजनेसह सर्व आरोग्य विमा कंपन्यांचे कॅशलेस उपचार. संजीवनी मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, आपल्या आरोग्याची संजीवनी.
Kothari International Dream School, C B S E pattern, शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस साठी प्रवेश देणे सुरू. शैक्षणिक वर्षासाठी एल के जी ते नववी पर्यंत ॲडमिशन सुरू.
आमचे वैशिष्ट्ये: जालना शहरातील पहिली हायटेक वायफाय कॅम्पस असलेली इंग्लिश शाळा, डिजिटल क्लासरूम आणि आयपॅड सुविधा उपलब्ध, वातानुकूलित क्लासरूम, बस सुविधा देखील उपलब्ध, क्षेत्र भेट आणि गेस्ट लेक्चर, विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास. एन सी ई आर टीच्या धर्तीवर सी बी एस ई पॅटर्नची सुविधा उपलब्ध. अनुभवी शिक्षक वृंद, प्रशस्त क्लासरूम आणि प्रशस्त मैदान, रोबोटिक्स आणि कोडिंग यासह अनेक सुविधा विद्यार्थ्यांसाठी उपलब्ध. आपल्या मुलाच्या उज्ज्वल भविष्यासाठी एकदा अवश्य भेट द्या. Kothari International Dream School, J E S महाविद्यालयाजवळ, देऊळगाव राजा रोड, जालना. संपर्क नऊ सहा सात तीन दोन तीन सहा शून्य शून्य सात किंवा नऊ शून्य सहा सात सात नऊ एक शून्य शून्य सात.
Devgiri English high school, Jalna येथे शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस साठी नर्सरी ते इयत्ता दहावी पर्यंत प्रवेश देणे सुरू. आमची वैशिष्ट्ये: सर्व सुविधांनी युक्त नवीन इमारत, विद्यार्थ्यांना खेळण्यासाठी प्रशस्त मैदान, विद्यार्थ्यांसाठी बस सुविधा, उच्च शिक्षित कुशल शिक्षक वर्ग, मर्यादित प्रवेश, वेळोवेळी शैक्षणिक सहलीचं आयोजन. देवगिरी इंग्लिश स्कूलचा दहावीचा शंभर टक्के निकाल. नेहमीची परंपरा कायम राखत यावर्षी देखील दहावीचा निकाल शंभर टक्के. आमचा पत्ता: देवगिरी इंग्लिश हायस्कूल, गायत्री लॉन्सच्या पाठीमागे, अंबड चौफुली, जालना. प्रवेशासाठी संपर्क शहाण्णव तेवीस पंच्याहत्तर एकसष्ट बत्तीस आणि नव्वद अठ्ठावीस चौऱ्याण्णव सदोतीस शून्य चार आणि त्र्याण्णव एकाहत्तर सव्वीस सतरा सत्याहत्तर.
दादा, हे बेस्ट कॉलेज आहे.
पण आम्ही तर आजोबांच्या काळापासून एकाच कॉलेजमध्ये शिकलो.
पण दादा, या कॉलेजमध्ये ऑलराऊंड डेव्हलपमेंट होते.
बाबा, त्या लंडनच्या कंपनीला नकार कळवला बरं का मी. आणि तुझ्या आर्चरीचं काय झालं?
बाबा, पुढच्या महिन्यात तुमचा मुलगा नॅशनल खेळणार आहे.
पण तुमचं नेमकं कॉलेज कोणतं?
J E S College Jalna.
Trust matters. Since six decades, J E S College Jalna.
सर नमस्कार.
हं, हं.
इथे कसं काय?
हेच ते कॉलेज जिथे माझं स्वप्न पूर्ण झालंय.
Every structure and every activity of J E S College leads to an all-round development of students. An esteemed heritage of institutions in Jalna offers education for classes eleventh and twelfth with arts, science, commerce and M C V C with special emphasis on bifocal courses. Additionally, institution also provide U G program in B A, B S c, B Com and B C A as well. P G program in M A, M S c and M Com align with N E P twenty twenty. It's a legacy of excellence and bright career.
मत्स्योदरी शिक्षण संस्था संचलित अंकुशराव टोपे महाविद्यालय जालना कनिष्ठ आणि वरिष्ठ महाविद्यालयात प्रवेश देणे सुरू. महाविद्यालयास बँगलोर येथील नॉर्क मार्फत पूर्ण मूल्यांकनात तिसरा सायकल मध्ये अ दर्जा प्राप्त करणारे जालना जिल्ह्यातील प्रथम महाविद्यालय, तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर marathwada विद्यापीठाच्या शैक्षणिक अंकेक्षणात अ दर्जा प्राप्त केला असून I S O प्रमाणे दोन हजार नऊ दोन हजार पंधरा प्रमाणे निसर्गरम्य वातावरणातील महाविद्यालयात आपला प्रवेश आजच निश्चित करा. कनिष्ठ महाविद्यालयात कला, वाणिज्य, विज्ञान आणि एच एस सी व्होकेशनल साठी अकरावी व बारावी वर्गात प्रवेश देणे सुरू आहे. विज्ञान शाखेसाठी क्रॉप सायन्स, इलेक्ट्रॉनिक विषयांची विशेष उपलब्धता. अकरावी आणि बारावी साठी व्यवसायाभिमुख courses, accounting, financial and office management, marketing and retail management, logistic material management यासाठी विशेष प्रवेश देणे सुरू. वरिष्ठ महाविद्यालयात B A, B Com, B S C, B C A या वर्गातून नवीन शैक्षणिक धोरणानुसार प्रवेश देणे सुरू आहेत. बी ए प्रथम वर्षात प्रवेशासाठी आपल्याकडे अनेक विषय उपलब्ध आहेत, जसे की मराठी, हिंदी, इंग्रजी, उर्दू, भूगोल, मानसशास्त्र, इतिहास, समाजशास्त्र, राज्यशास्त्र, लोकप्रशासन आणि अर्थशास्त्र या सर्व विषयांची उपलब्धता.
पदव्युत्तर विभाग एम ए यासाठी उपलब्ध विषय आहेत मराठी, हिंदी, इंग्रजी, भूगोल, इतिहास, मानसशास्त्र, अर्थशास्त्र, समाजशास्त्र, राज्यशास्त्र, लोकप्रशासन. M com, M S C संगणक शास्त्रामध्ये प्रवेश देणे सुरू आहे. पीएच डी साठी उपलब्ध संशोधन केंद्र, संशोधन विषय इंग्रजी, भूगोल, मानसशास्त्र, इतिहास, समाजशास्त्र, मराठी, हिंदी, वाणिज्य, लोकप्रशासन, अर्थशास्त्र. विद्यार्थ्यांच्या व्यक्तिमत्व विकासासाठी महाविद्यालयातर्फे विशेष प्रयत्न. क्रीडापटूंसाठी भव्य क्रीडा सुविधा, संगणीकृत ग्रंथालय, मुलींसाठी स्वतंत्र वसतिगृहाची व्यवस्था. आमचा पत्ता मोतीबाग रेल्वे ओव्हरब्रिज जवळ, जुना जालना. प्रवेश माहितीसाठी संपर्क उपप्राचार्य डॉक्टर संजय पाटील, ब्याऐंशी पंच्याहत्तर एक्कावन्न छप्पन्न ब्याण्णव. उपप्राचार्य प्राध्यापक पांडुरंग खोजे, चौऱ्याण्णव एकवीस अडुसष्ट पंच्याऐंशी अडुसष्ट. प्राचार्य डॉक्टर दादासाहेब गजहंस, सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी अकरा सत्त्याण्णव एकसष्ट. अंकुशराव टोपे महाविद्यालय जालना. प्रवेशासाठी आजच संपर्क करा.